गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग दोस्तांनो, शुभ सकाळ. सकाळचं टायमिंग झालाय आणि इकडं काय चाललंय बाय की कारभारणीची तयारी.
चालली कालवणाची तयारी. हा, कालवण केलंय आपल्याला म- मोड आलेल्या मटकीच.
कशाची? आला का मोड आलंय मटकीच?
तायला हो,
बघा.
रसून सरपा हे केलंय आपलं.
हा
लय पातळ केलं नाही, लय आमटी बी नाही, मध्यम चांगलं लागतं तसंच.
कसं केलं? लपथप केलंय वय.
हा, लपथप.
हा, आपल्या भाषा आहे ग, लपथप म्हणायचं.
हा, ताईला करायचे उसळ.
जास्त म्हणलं की खळगुट म्हणायचं, असं म्हणायचं.
हा, खळगुट आमटी. हा, हे आपलं थोडंसं असं केलं का असं
आमटी. हा हाय.
थोडा रस्सा आणि बाकीचं मोड आलेली मटकी आणि ताईला उसळ करायची चालली आहे इथं.
बर हा. होय, उसळ.
हा, ताईला आता नकोय.
उसळ नाही, मटकी मोड आलेली मटकी आहे ना, उसळ म्हणायचं होय त्याला.
हा, त्याला उसळ करायची. उसळ म्हणजे नुसती सुकी भाजी,
हा, असं म्हण की फडफडीत.
फडफडीत नाही, सुकी भाजी नुसती.
तीच की फडफडीतच की.
फडफडीत सुकी भाजी म्हणते ती त्याला.
काय हसती, किती हसती मग.
हा. काय नाही मग तुमच्याकडच
आमच्याकडं काय दावा.
पकड ठेवली आता बाहेर म्हणून.
चला स्वराला. हा, स्वराला काय म्हणली तू? स्वरा डबल केलंय वय.
डब्याला नाही खायला तिला.
आज शनिवार की आहे.
हो,
मग शनिवार म्हणजे स्वरा सुट्टीच होय.
सुट्टी.
स्वरा ताय
स्वरा गेली साडी नेसाय कुठे.
बाई, असं काम आहे स्वराच. काय करायचं सांगा.
चालणार बारकी पोरगे खेळती ती बारकी पोरं, पसारा घालणारच, आवरणार, घालणार, करणार, खेळणार पोरं. बारकी पोरं म्हणल्यानंतर असं चालतच बा एवढं तेवढं घरात.
लय लांब गेली लागत. खेळतं खुळतं वातावरण होय.
हो, पसारा घालणार, कधी खेळणार, कधी रडणार बी, खोड बी करणार.
बर, असं आहे का?
त्यांचं वयच आहे तसं ना आता.
खोड करायचं
खोड करायचं, खेळायचं, परत आहेच की आपल्यासारखं झालं त्यांना बी काम आहे तीच की.
असं आहे का?
मग काय
लय लांब गेली लागा तू, परत त्यांच्या कामावर गेली परत आता.
काय मग काय तर आपण खेळतोय, करतोय, पसारा घालतोय म्हणून त्यांना खवाळतोय.
काय नाही. हम्म,
बारकी पोरांशी का घरात शोभा आहे का?
शोभा आहे का? खरं बोलली बरं का तू.
मग काय तर चला आता बाहेर.
लहान मूल गुलाब काय होत बाहेर काय
बटाटा घातला तर खरावड्याला शिजायला.
लागा लय तयार दिसती लागा सकाळ सकाळचीच.
मग काय तर लवकर घातल्या वाळतात, उन्हाच्या आधी झालेलं बरं असतं.
असं आहे वय. हम्म. का म्हणलं काय नियोजन दुसरं आणखी नाही? काय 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 करायचं काय सांडगं बिंडगं काय?
नाही काय नाही काय नियोजन दुसरं.
हा सांडगं नाही होय.
हो हो,
मला खरवडच करताय नुसतोय मग.
मग काय
मसाला कधी करायचा होय?
सोमवारी
मसाला आपल्याला करावं लागेल.
तेच की, सोमवारी करू की मसाला.
आता ही कुरिअरला काय झालंय, एक ताई साहेबांचं कुरिअर दोन दोघींचं बी राहिले. ताई साहेबांचं काय झालं माहिती आहे का? अं, मसाला आहे, पापड झालतंय, एक पापड किलो राहील त्यातून बनवायचं एका ताई साहेबांचं. आणि सांडगं वाळतं म्हणून थांबवलंय कुरिअर. एक शाबूस पापड झालतंय त्यांचं, मसाला झालाय, पण सांडगं व्हायचं ओलर नको द्यायला ना, खराब होतं मग.
हम्म. हा, कसं तुम्हाला वाळवून दिलेलं बी बरं ना, एक दोन दिवस लेट होईना पण चांगलं आल्यामुळं तुम्हाला बी ठेवायला का होतं, कारण की काय काय ठिकाणी ऊन नसतं व त्यांना वाळू घालायला जर थोडं आंबट ओल इथनं दिलं तर त्याच्यापेक्षा वाळवून दिलेलं बरं.
हम्म. हा, ताई साहेबांनी पैसे पाठवलं ते थांबलंय पण. हा,
दोन दिवस लेट पण आपलं चांगलं गेलेलं बरं असतं.
लेट पण थेट.
हा, आपण कसं वाळवून दिलं म्हणजे त्यांना पण टेन्शन नसतं व तिथं. तर काय काय ठिकाणी वाळवायला जागा नसती.
तेच की, जागा नसती काय नसती.
हा.
पापड कसं आहे, फॅनच्या वेळेला सुकतं, त्याचं काय नाही, वाईस बरं असतं तर.
मग ते एवढं मोला मागायचं घ्यायचं आणि परत खराब झाल्यावर काय त्याचा उपयोग?
हम्म.
आपण पण इथं कष्टानं बनवलेलं असतं.
तेच की, मग तुमच्यापर्यंत बी तुमच्यापर्यंत खडखड वाजलेला आवाज या- यायला पाहिजे ना.
हम्म. एवढं टेस्टी पदार्थ हे व्हायचं म्हणल्यावर. हम्म.
तसं वाढलंच बरं का सांडगं, पण आज शनिवार आहे ना, आज ऑफिस बंद असतं, उद्या ऑफिस रविवारचं बंद असतं. मग सोमवारी सगळ्यांचं क्लिअर करून टाकायचं का नाही, खारड वाळतं तोपर्यंत असू द्या.
हा,
ताई साहेबांना मी फोन करीलच, ताई साहेबांना त्यामुळे फोन करीलच की सोमवारी सोडतोय म्हणून तुमचं कुरिअर, नाही काय अडचण येणार, होईल अगं मागं होतं एक दोन दिवस.
दोन तीन दिवसात चांगलं वाळतं. नाही त्या काय म्हणत, त्या उलट म्हणतात की वाळवून द्या आम्हाला, दोन दिवस लेट का होईना पण वाळवून द्या.
हम्म. तेच की, तुमच्या पण चांगला मला आलं म्हणजे काय टेन्शन नाही.
हा, कसं इकडं ऊन जास्त पडलेलं असतं, त्यांच्या तिकडं ऊन नसतं ना.
हम्म, मुंबईला.
हा, त्यामुळे एक दिवस काय आता उद्याच्या तर उद्या तर सुट्टीच असते कुरिअरला ना.
हम्म.
त्यापेक्षा सोमवारी गेलं म्हणजे दोन दिवसात जातं. पुण्याला दोन दिवसात येतं, मुंबईला दोन दोन ते तीन दिवसात लगेच मिळून जातं.
पण खेळगावात असेल का?
फक्त खेडेगावात असलं ना दोन चार दिवस लागतात, कारण की पोस्टाने येतं ना, थोडा उशीर होतो.
हम्म. हम्म. आउटसाईडला.
हा, खेडेगावात पोचायला, तिथून परत हे व्हायला.
चाल असू द्या, चाललंय बघा.
चला आता झाली आमची भाजी बघा. स्वराला उसळ करायची, अजून बटाटा शिजलेत का बघायचे, खाली उतरायचं मग कारभारी सोलून ठेवतो ना, भाकरी करते तोपर्यंत.
आ, चांगलं काम लावलं बरं का.
हा, आता बसल्या बसल्या करा की तेवढं. मी घेते भाकरी करून, स्वराला उसळ करते आधी.
चला चाल तर बाहेर बघूया कुठल्या बघूया टाकलं ते, किती टाकलं ते, किती किलो टाकलं ते आपल्याला कळेल की अंदाज येईल की. चुलू ठुलते. हा, हो का, आहे का नाही त्याला जाळ नाही
चुलीवर चांगलं शिजतं ते खळखळ. जाळ आहे की, लाकूड घातले बघा हे बघा, हे जाळ नाही तर काय आतमध्ये आहे जाळ, तुम्हाला बाहेर दिसत नसेल.
थोडा आहे. हम्म.
एक दाखवा तिथं, हे बघा काय आहे का, हो का जाळ, हा का कसं आहे तर जाळ झाला आहे काय
दमानी. हम्म. हाय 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 झाले बरं का, पंच्याहत्तर टक्के झाले तयार. आता फक्त सोलायचं, कुसरायचं.
पंच्याहत्तर नाही, नव्वद टक्के झाले.
हाताने नाही कुसरत बरं का, कारण हाताने बारीक होत नाही लई. मग त्याला खिसायचं खिसायचं मग बटाटा.
नाही ते गाठी राहतात मग, करताना बी त्रास होतो ना मग, त्याच्यामुळे आधीच व्यवस्थित शिजवलं ना चांगलं हे होतं.
हम्म. बघा त्यात बटाटे टाकलं. काल केलतंय ना, काल खरड केलतंय, काल लय केलं, काल रेगाटी मारलेत नुसते.
हा, काल लय गेलं होतं.
तुम्हाला दाखवतो.
नाही.
आहे का?
पप्पा, मम्मी,
हो आली कन्या आमच्या बघा.
मम्मी शादी घालते.
झालं. इकडे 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 इकडे
एकच नाद आहे का तुला?
शादी
मला काम आहे.
हे ठेव थोडा वेळ, हे ठेव थोड्या वेळ, मम्मीला शिजवून दे. इकडं ठेव थोड्या वेळ. शाळेला मारली दांडी आज. हा अभ्यास केला का? तो घेतला हातात परत. हे थांब ग,
सुरू नको, साडी नाही ती साडी ही जी आपली लागायची ठेवा.
द्या.
हा हा द्यायची नवीन घ्या.
अशा अशा कर.
बारकी आणायची साडी तुला.
मागे नको मोठी.
बर मोठीच आणायची पण तुझ्या मापाची,
तुला जिपली पाहिजे, तुला झोपली पाहिजे,
मोठी.
तुझ्या मापाची आणायची मोठी.
जिपली पाहिजे. आता मम्मीला उठता येतं बघ येतो का आता.
मम्मी शादी काय मोठी.
आता ताईची गॅदरिंग आहे शाळेत, ताईला साडी आणायच लागणार आहे.
हा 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 हा
अशी तशी चांगली आणायची नऊवारी साडी तिला बघून.
नाही ह्या शुद्धे हेच.
तिकडं जा तिथं खेळ जा बाहेर जा. केली डोकं विचार.
बाबा तर नाही.
हा जा तिथं बस जा खेळ जा.
नाही. शादी
हाय हाय साडी हाय.
चालतं. आज स्वराला दांडीच मारली हा. आता स्वरासाठी चाललंय बघा उसळ करायची बघा. एकदम टकाटक. त्यात का शेंगदाण्याचं कुठं टाकलाय काय?
हो मिळून येईल.
घटमुट व्हायला वय. शेंगदाणा शेंगा नीट केलते काय?
हम्म हो त्याला.
कशाला कुठाला याला घरचे शेंगा एकदम बरं आपला आहे
हा मग काय घरच्या शिवार आहे का काय?
बघा. तव्यावरच आता उसळ होणार आहे, कढईतली नाही.
हम्म कढईत नाही.
एक नंबर उसळ. आणि पोरांना लहान पोरांना आवडती लय भारी.
हा मोड आलेली मटकी दिलेली चांगली असते.
गवार, शेवगे शेंग ही लहान पोरांना लय आवडतं. बटाटा नाही आवडत बरं का, पण
असलं दिलेलं चांगलं असतं.
जास्त अशीच खाते ते का नाही.
हा
चालतंय मग. कसा वाटतो व्हिडिओ सांगा कमेंट करून.
मोड आलेल्या पालक भाज्या पोरांच्या शरीरासाठी चांगल्या असतात.
हम्म लाईक करा विसरू नका आपल्या व्हिडिओला, हे का नाही.
हा.